अध्यक्ष महोदय, सामान्य कुटुंबातली जी मुलं असतात, कुणी बसली जातं, कुणी शाळेत जातं, कुणी कॉलेजला जातं. एखादी मुलगी जी कॉलेजमध्ये जात असताना तिच्या आईला कुठेतरी भीती वाटते की आपली मुलगी सुखरूप असेल का, एखादा युवक जो आहे कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याला चुकीच्या सवय लागतील का, अशा प्रकारची भीती ही सामान्य कुटुंबातल्या लोकांना अध्यक्ष महोदय असते. खरं तर आपण जर विचारलं असं का, तर जेव्हा केव्हा ते पेपर वाचण्यासाठी उघडतात तेव्हा त्यांना अशा प्रकारच्या बातम्या ऐकायला मिळतात. 15 नोव्हेंबर 2023 अकोला बलात्कार प्रकरण, 14 वर्षीय मुलीवर बलात्कार झाला. व मुंबईत हत्या प्रकरण, 19 नोव्हेंबर 2023 रोजी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एका प्रियकरेली प्रेयसीला मारलं. तसंच टॅक्सीमध्ये बलात्कार, 18 सप्टेंबर 2023 14 वर्षीय मुलींवर तिथं बलात्कार झाला. तसंच लोकलमध्ये तरुणीवर बलात्कार, 18 जून 2023. त्याच्यामध्ये कॉलेजमध्ये ड्रग्सचा सुळसुळाट, तर त्याच्याचबरोबर समृद्धी महामार्गावर महिलेवर बलात्कार. तर ह्या सगळ्या ज्या प्रकारच्या बातम्या आहेत, हेरंब कुलकर्णी सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर हल्ला, त्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय ह्या ज्या काही बातम्या आहेत त्या बातम्या ऐकल्यानंतर सामान्य कुटुंबातल्या लोकांना कुठं ना कुठेतरी भीती वाटणार, कारण शेवटी त्यांची मुलं कॉलेजमध्ये स्कूलमध्ये कुठेतरी जात असतील, त्यांची पत्नी, त्यांची बहीण, मुलगी. तर या अनुषंगाने मला असं वाटतं की कुठलंही सरकार असलं तरी आपल्याला कायदा व सुव्यवस्थेवर काम करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, NCRB जो केंद्राचा रिपोर्ट आहे तो जर आपण वाचला त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत अतिशय मागे गेलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. अध्यक्ष महोदय, देशामध्ये 28,610 खून गेल्या वर्षी झाले, त्यातले महाराष्ट्रामध्ये 2360 खून झाले. अध्यक्ष महोदय, दिवसाला 7 खून, आणि महाराष्ट्र हा यूपी आणि बिहार नंतर तिसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, महिलांवरच्या हल्ल्याच्या बाबतीत महाराष्ट्र <clears throat> हा दुसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष <clears throat> महोदय, लैंगिक अत्याचाराच्या बाबतीत महिलांच्या बद्दल महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला आहे. किडनॅपिंग महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला आहे. स्टॉकिंग म्हणजे मुलींना कुठेतरी त्रास देणं महाराष्ट्र या देशामध्ये 1 नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, रेपमध्ये महाराष्ट्र आज जर बघितला तर तिसऱ्या नंबरला आहे. 2911 रेप या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय झालेले आहेत. तसंच अध्यक्ष महोदय, ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे माणसाचा खरेदी विक्रीचा व्यवहार महाराष्ट्र हा दुसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण जर बघितलं दंगलीच्या बाबतीत महाराष्ट्र 1 नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, चोरीच्या बाबतीत महाराष्ट्र 1 नंबरला आहे. आणि मी चोरी म्हणजे सामान्य लोकांची जी चोरी होती ती म्हणतो, आमदाराच्या चोरी आणि पार्टीच्या चोरीबद्दल अध्यक्ष महोदय मी इथं कुठेही म्हणत नाही. त्याच्याचबरोबर दरोड्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय आपण 1 नंबरला आहे. म्हणजे विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र कुठेही दिसत नाही, पण या चोरीच्या बाबतीत नाही तर अन्यायाच्या बाबतीत महाराष्ट्र या देशामध्ये 1 नंबरला जाताना अध्यक्ष महोदय आपल्याला दिसतं. अतिशय भीतीदायक ही परिस्थिती आहे.
आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कुठेही अडचण नसते, आपल्याबरोबर सिक्युरिटी असते, आपल्या दोन गाड्या असतात, कुटुंबातले जे कुणी असते त्यांच्यासाठी वेगळी गाडी असते, ड्रायव्हर असतं. पण जेव्हा सामान्य कुटुंबातली लोक जेव्हा प्रवास करतात त्यांना कुठं ना कुठेतरी भीती वाटते आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती असेल तर ती बदलण्यासाठी सगळ्यांनीच कुठे ना कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला अत्याचारच्या बाबतीत आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये विनयभंग आणि छेडछाडीच्या घटना 1254 गेल्या वर्षी झाल्या. अध्यक्ष महोदय, बलात्काराच्या घटना 550, पुण्यामध्ये विनयभंग आणि छेडछाडीचे गुन्हे 364, बलात्काराच्या घटना 124, नागपूरमध्ये अध्यक्ष महोदय जिथं आपण आहोत 304 विनयभंग आणि बलात्कार 165 अध्यक्ष महोदय. त्यामुळे कुठं ना कुठेतरी शक्ती कायदा आपल्या या राज्यामध्ये येण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या हाऊसली आणि वरच्या हाऊसली दोघांनी मिळून हा कायदा केंद्र सरकारला मान्यतेसाठी पाठवलं. अध्यक्ष महोदय, तिथे गेल्यानंतर केंद्र सरकार काय म्हणते, अरे तुम्ही शक्ती नाव का दिलं, शक्ती नाव देण्याच्या वेळी नंबर द्यायला पाहिजे होता. अध्यक्ष महोदय, दुसरा काय त्यांनी सांगितलं तर आपण सायबर क्राईम मध्ये कुठेतरी काम करतोय, त्याच्यामध्ये शक्ती कायद्यामध्ये सायबर क्राईम हा मुद्दा आपण घेतला. केंद्र म्हणतंय अरे सायबर क्राईमचा वेगळा लॉ आहे, वेगळा ऍक्ट आहे, मग तुम्ही ह्याच्यामध्ये तो कशाला इन्क्लूड केला? अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर ह्याच्यामध्ये आपण असं दिलंय एका महिन्यात कारवाई झाली पाहिजे. केंद्र सरकार म्हणते एका महिन्यात कारवाई कशी होणार? साहेब, आपण म्हणतोय की महिलांवर जर अन्याय झाला तर एका महिन्यात तिथं क्राईम सापडला पण पाहिजे, क्रिमिनल सापडला पण आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आपण म्हणतो जलद गतीने हे कुठेतरी सुटला पाहिजे विषय, पण केंद्र म्हणते हे होऊच शकत नाही. या तीन फालतू कारणांमुळे अध्यक्ष महोदय आपला शक्ती कायदा हा कुठेतरी रखडलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा कायदा लवकरात लवकर व्हावा यासाठी ट्रिपल इंजिन जे सरकार आहे त्यांनी केंद्रामध्ये पाठपुरावा करण्याची जरूरत आहे. खऱ्या अर्थी महिलांना सुखरूप या महाराष्ट्रामध्ये कसं वाटेल यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला पोलिसांचं प्रमाण आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये राज्यात एकूण पोलीस संख्या 1,70,000 आहे आणि त्यातील महिलांची जी संख्या आहे ती 30,000 आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं केंद्राने जे आपल्याला सांगितलं 33% ते असावं, त्यामुळे महिलांमध्ये सुद्धा पोलीस भरतीमध्ये महिलांना प्राधान्य देण्याची जरूरत आहे. महिला पोलीस अधिकाऱ्यांचं प्रमाण हे 7.7% हे कुठेतरी वाढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्याच बरोबर वुमन पोलीस स्टेशन आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सुद्धा नाही, पुरोगामी महाराष्ट्र त्याच्यामध्ये महिलांसाठी पोलीस स्टेशन नाही. अध्यक्ष महोदय, तमिळनाडूमध्ये 202 आहेत, मध्य प्रदेशमध्ये 52 आहे, उत्तर प्रदेशमध्ये 77 आहे, तर पश्चिम बंगालमध्ये 48, राजस्थानमध्ये 41, बिहारमध्ये 40 आहेत, कर्नाटकात 36 आहेत, गुजरातमध्ये 39 आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कुठं ना कुठेतरी नवीन पॉलिसी कशी होईल हे अध्यक्ष महोदय आपल्याला बघावं लागेल. त्याच्याचबरोबर केंद्र सरकार म्हणतंय की आपण सायबर स्पेस ही आजची पिढी मोठ्या प्रमाणात वापरते, सायबर स्पेसचा वापर वाढला म्हणजे सायबर क्राईम वाढणार, त्यामुळे याच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेब काही दिवसांपूर्वी बोलत असताना काय बोलले तर मुंबईमध्ये 70% वाढ हे सायबर क्राईम मध्ये झाली, त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा या सरकारने आणि कुठल्याही सरकारने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, मी इथं कुठेही म्हणत नाही याला पोलीस जबाबदार आहे, ह्याला कुठं ना कुठं तरी आपण पोलीस भरती केली पाहिजे, कारण पोलीस प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात लोड आहे.